नमस्कार मंडळी, महाशिवरात्रीचा दिवस सकाळचे साडेपाच वाजता पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकामध्ये एक अत्यंत दुर्दैवी आणि भयंकर अशी घटना घडली. एका सव्वीस वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये अतिप्रसंग झाला. ती जी पुण्यामध्ये जॉब करत होती ती तिच्या घरी तिला जायचं होतं, फलटणला राहायला होती. तिला घरी जायसाठी ती बस स्टे ब बस स्थानकाला आली स्वारगेटच्या आणि तिथून घरी जाण्यासाठी बस शोधत होती. वेळ सकाळची साडेपाच. पुणे शहर जे गजबजलेलं शहर, स्वारगेट बस स्थानक जे आहे ते देखील गजबजलेलं, अनेक ठिकाणी सी सी टी व्ही, लोक फिरतायत, सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे असं सायलेंट वातावरण नसताना देखील असा प्रसंग घडतोय आणि ते देखील एका बसमध्ये. मित्रांनो, घटना अत्यंत दुर्दैवी आणि भयंकर घटना घडलेली. शिवशाही बस जी बस स्टँडवर लागली त्या शिवशाही बसमध्ये असा भयानक अतिप्रसंग त्या मुलीवर येतोय, ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. दत्तात्रय गाडे नावाचा हा गुन्हेगार, ज्याच्यावर ऑलरेडी तीनशे ब्याण्णव सारखे अनेक गुन्हे ज्याच्यावर आहेत, त्यांनी या मुलीला सकाळी साडेपाच वाजता ताई वगैरे बोलून, ताई कुठे चाललात, कसं जायचंय, सा फलटणला जाणारी बस इथे लागणार नाही, तुम्ही इकडे या, मी तुम्हाला दाखवतो, असं म्हणून गोड गोड बोलून त्या मुलीला त्या बसमध्ये बसवलं. मुलगी म्हणते की बसमध्ये अंधार आहे, कोणीच नाही. तो म्हटलं की सकाळचा वेळ आहे, अंधारच असणार आहे, परंतु येतील असं म्हणून टॉर्च वगैरे लावा तुम्ही असं बोलून त्या मुलीला बसमध्ये चढवलं आणि हा देखील मागून बसमध्ये चढला आणि त्याने बसचा दरवाजा लावून घेतला. Shivshahi bus, air conditioner bus, पडदे तिला आतून, सगळीकडे का सगळीकडे काचाने पॅक असलेली ती बस दरवाजा लावल्यानंतर आवाज देखील बाहेर येऊ शकत नाही. मित्रांनो, आवाज जरी थोडाफार आला असेल तर लोकांचं लक्ष तिकडे गेले नाही, हे अत्यंत चिंतेची बाब आहे. त्या सव्वीस वर्षाच्या मुलीवर अतिप्रसंग होतो. मुलगी बसमधून खाली उतरते, मागोमाग तो आरोपी देखील उतरतो. मुलगी बस पकडून दुसरीकडे जात असताना तिच्या मित्राला फोन लावते. मित्र म्हणतो की तुला लगेच पोलीस स्टेशनला जावं लागेल, पोलिसांत तक्रार कर. मुलगी पोलिसात तक्रार करते आणि तेव्हा कुठे ही घटना उघडकीस येते. आरोपी फरार आहे, आरोपीच्या शोधात पोलीस आहेत, डॉग स्क्वॉड आहे, भरपूर मोठी यंत्रणा मागे लागलेली. आरोपी शिरूरचा आहे, त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. आता याच्यामधून प्रश्न असे उपस्थित राहतात मित्रांनो की आरोपीने इतकी हिंमत केली कशी? जर यांनी इतकी हिंमत केली आहे याचा अर्थ असा की यांनी याच्या अगोदर देखील असे कृत्य केलेले असणार आहे, तेव्हाच एवढी हिंमत करण्याचं काम या आरोपीने केले. मुलींनी देखील याकडे अत्यंत गांभीर्यपणे बघितलं पाहिजे. कोण्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवता कामा नये.
स्वतःचं काम स्वतः करणं अत्यंत गरजेचं आहे. कोणाचाही सहारा, किंचितही सहारा असं बाहेर वगैरे जात असताना घेता कामा नये. परंतु पुण्यासारख्या शहराला वेगवेगळे डाग लागतायत. पोलीस यंत्रणा काही काम करते का? प्रशासनाचं किती लक्ष आहे? स्वारगेट काही छोटं मोठं बस स्थानक नाही, गजबजलेलं बस स्थानक आहे, अत्यंत मोठं बस स्थानक आहे आणि तिथं असा प्रसंग घडतोय. एका युवतीवर अशी वेळ येते, तिच्यावर अतिप्रसंग होतोय, आरोपी फरार होतोय, आरोपी अजून सापडत नाही. सर्वांनीच या प्रकरणाकडे अत्यंत गांभीर्याने बघणं गरजेचं आहे. असे प्रसंग इथून पुढं होता कामा नये आणि आरोपीला तात्काळ पकडला कसं जाईल त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.